नमस्कार, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज आलेलो आहे सिन्नरला, सिन्नरची गार्डन मिसळ ट्राय करायला. बघू शकतो, याच्यावरून तुम्हाला समजेल ॲट अ टाईम ह्या प्लेट्स लागताय अराऊंड थर्टी प्लस असतील या, तीस पस्तीस ते चाळीस प्लेट वन टाईम लागत आहेत. याच्यावरून तुम्हाला समजेल याची क्वालिटी काय आहे, क्वांटिटी काय आहे, याचा रिस्पॉन्स काय आहे. बघू शकतो वन टाईम फक्त फक्त ॲट अ वन टाईम एवढ्या मिसळच्या प्लेट्स लागत आहे. स्टार्ट इथून होत आहे आणि एंड इथून होतो आहे. काय काय असतं मिसळमध्ये बघू शकतो आपण. या मिसळमध्ये येतात रेग्युलर आपली मिसळ, त्याबरोबर असतात दोन पाव, पावाची पण, आणि स्वीटमध्ये आहे जिलेबी, दही आणि काकडी कांदा. अप्रतिम मिसळ आहे असं ऐकलेलं आहे आणि आज आपण ती ट्राय देखील करणार आहोत. ही मिसळ लागते कशी, स्पीड बघा यांचा दादांचा, हे बघा ॲट अ टाईम किती बघा, ह्याच्यावरून तुम्हाला समजेल. आणि काही ग्राहकांच्या देखील आपण प्रतिक्रिया घेणार आहोत, कशी त्यांना ॲक्च्युली मिसळ आवडते आणि का आवडते या इकडे. आणि सिस्टम बघा इथली किती छान आहे. जर तुम्ही इथे मिसळ ऑर्डर केली, इथे डायरेक्ट तुम्हाला इथे पाव ठेवले जातात, जेणेकरून तुम्हाला रस्सा ठेवला जातो आणि तुम्हाला इथे चटणी वगैरे येते आणि तुम्ही इथे एन्जॉय करू शकतात आणि तुम्हाला सर्व्हिस अप्रतिम मिळते. बसायला ॲम्बियन्स खूप छान आहे इथे, बघ कम्फर्टेबल असं अरेंजमेंट केलेली आहे. आणि फॅमिली विथ तुम्ही फॅमिली येऊ शकतात इथे. विथ फॅमिलीसाठी त्यांनी सेपरेट असं त्यांचं कंपार्टमेंट देखील आहे. आणि ही म्हटली जाते मिसळ जी आहे ही चुलीवरची मिसळ आहे. नको तू
सिन्नर खानगाव.
अच्छा सर, तुम्ही नेहमी येता?
छान वाटली, छान आहे, मस्त आहे मिसळ.
सो विथ फॅमिली तुम्ही येऊ शकतात आणि इथे एन्जॉय करू शकतात मिसळ. पाहू शकतो इथे ही मिसळ प्रसिद्ध का आहे, कारण की ही मिसळ बनते चुलीवर. आपण बघूया कशी बनते या इकडे. किती मिसळ रेडी आहे तिथे. आणि ही मिसळ प्रसिद्ध का आहे तर याच्यासाठी जी टेस्ट बनते ना याची, ही आहे चुलीवरची मिसळ. बघा एक्सक्लुझिव्हली चूल इथे आहे आणि बघा किती क्वांटिटी बघा त्याची किती मोठी आहे. आणि हा सेपरेट असा प्रत्येक टेबलसाठी हा रस्सा देखील तयार होतो. तर तुम्ही म्हणाल प्राईस किती आहे, एवढं जर क्वांटिटी चांगली आहे तर प्राईस पण खूपच महाग असेल, तर नाही, बिलकुल नाही. इथे प्राईस मिळते फक्त आणि फक्त हंड्रेड रुपीजमध्ये तुम्हाला ही मिसळ मिळते आणि तुम्ही एन्जॉय करू शकतात विथ फॅमिली. आता मी एन्जॉय करणार आहे ही मिसळ. सो मित्रांनो, ज्याची मी वाट बघत होतो ती वेळ आलेली आता. ही रेडी झालेली आहे. सेटअप सेटअप बघता इथे क्लोज घ्या. दोन पाव, पापड, मिसळ. आणि मिसळ पण बघा किती हेवी कंटेंट आहे.
त्याच्यानंतर कांदा, लिंबू, बीट, सलाड, स्वीटमध्ये आहे जिलेबी आणि बालुशाही, दही. आणि इथले विशेष म्हणजे इथला रस्सा, इथे तरीचा पण वेगळा दिला जातो आणि ही प्लेट दिली जाते. तर तुम्हाला हे लोणचं, खोबऱ्याची चटणी आणि तिखट चटणी. आणि इथली खासियत मला जे तुम्हाला विशेष करून दाखवावं असं वाटतं, हे डायरेक्ट लादी ठेवून देतात दादा इथे. म्हणजे तुमच्या टेबल, तुमचा ग्रुप आलेला आहे, तुम्हाला जर वेट करायचं नसेल पावासाठी तर इमिडिएटली तुम्ही इथे येऊन स्वतःहून पाव घेऊ शकता. प्रत्येक टेबलवर हे बारा पाव म्हणजे एक डझन पाव हे ठेवून देतात. सो आता आपण टेस्ट करणार आहोत मिसळ का एवढी स्पेशल आहे इथे. बघू शकतो आपण किती हेवी कंटेंट आहे सर्व. आणि त्याच्याबरोबर आपण घेणार आहोत रस्सा चवीनुसार. चुलीवरच्या मिसळचा लगेच फील येतो इथे आणि ती टेस्ट देखील असे जाणवते आपल्याला की कशी टेस्ट आहे. पावाबरोबर आपण खाऊन पाहणार आहोत. काळ्या मसाल्याचा फील येतो इथे. अप्रतिम मिसळ आहे. Quantity, quality, ambience good one. सिन्नरकरांसाठी special आहे. नाशिककरचे देखील लोक इथे आवर्जून येतात आणि जे पुण्याहून नाशिकला येणार असतात ते देखील इथे आवर्जून नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी थांबतात. सो मित्रांनो, तुम्हाला जर इथे यायचं असेल, तुम्हाला सिन्नर गावात यायचं आहे, तिथूनच एक राईट टर्न मिळतो एक तिथेच गार्डन, ऐश्वर्य गार्डन मिसळपाव हे या लोकेशनचं नाव आहे. या इथे हंड्रेड रुपीजमध्ये तुम्हाला गुड क्वालिटी ऑफ मिसळ मिळेल. मित्रांनो, तुम्हाला जर हा, आता मी या मिसळवर ताव मारणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळते. धन्यवाद. Thank you very much.